नमस्कार, मी बाजीराव बळीराम शिंदे, राहणार येवली, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव आणि IMC Ruby star.
नमस्कार.
मी आमच्या गावात शेतकरी यांना IMC कंपनीची ॲग्रोकिट दिली होती. त्याच्यामध्ये ॲग्रो बुस्टर आलं, ॲक्टिवेटर आलं, प्लांट केअर, सीड केअर दिलं होतं. आणि हे IMC कंपनीचे जैविक किट दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या शेतावरती गेल्या वर्षी गहू या पिकाला वापरलं होतं. गहू या पिकाला चांगला रिझल्ट आल्यामुळे त्यांनी यावर्षीसुद्धा पूर्ण जे उडीद, सोयाबीन, मिरच्या आणि कांद्याचे रोप टाकले त्यासाठी पूर्ण IMC कंपनीची ॲग्रोकिट घेतलेली आहे. यावर्षी पण त्याची त्यांनी फवारणी केली. तर मिरची या रोपाला सध्या मिरचीचे झाडं आहेत आणि त्यांनी कालच एक मिरचीचा तोडा केला. मिरची झाडं किती लहान आहेत बघा. तर त्यांना त्यांना एवढे झाडं लहान असताना सुद्धा 10 किलो मिरची झालेत. तरी हे IMC कंपनीचे जे किट आहे त्यांनी त्यांच्या स्वतः त्यांच्या मुखातूनच आपण ऐकूया. नमस्कार,
तर नाही
नाव?
तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव अंकित अरुण ढोले.
हं.
मी अरुण ढोलेंचा मुलगा.
बरं.
मग आम्ही वापरले सगळे औषधं, रिझल्ट एक नंबर आला आहे.
बरं. हं.
कारण की मिरच्या तोडल्या, पहिल्याच तोडा आहे आणि अगोदर पण आम्ही मिरच्या लावल्या होत्या गेल्या वर्षी.
हं. हं.
गेल्या वर्षी एवढा रिझल्ट नव्हता, तर ह्या वर्षी रिझल्ट खूपच भारी आला आहे.
हं.
कारण की मिरचीवर तेज वगैरे आहे आणि झाडं खूपच लहान आहेत, तरी भरपूर मिरची निघाली. 10 किलो.
आता हे किती महिन्याचे आहे?
आता ही 2 महिन्याचं आहे.
हे 2 महिन्यात झाड.
हां, 2 महिन्याचं लहानच झाड आहे, मिरची भरपूर निघाली.
हं. साधारण एक फुटभर आहे उंचीची.
हां, एक फुटभर आहे.
बरं, आता हे फुटभर उंचीचं असल्याचं जे झाड आहे मिरचीचं, तर याच्यातून आज पहिला तोडा झाला आहे का तुमचा?
हां, आज पहिला तोडा झाला आहे.
बरं, पहिल्या तोड्याला तुम्हाला किती निघाली मिरची?
10 किलो मिरची निघाली. हो का, ही मिरची बघा.
आज सकाळी तोडलेली का?
हां, आज सकाळी तोडली.
10 किलो झाली?
हां, 10 किलो.
बरं,
खूपच भारी मिरची निघाली.
क्वालिटी कशी वाटते
नाही, चांगलं आहे, शेतकऱ्यांनी हा वापर केला पाहिजे.
मिरचीचा? म्हणजे सध्या कसं आहे, बरेच जण शेतकरी वापरतात, म्हणजे मिरची वगैरे लावतात, पण मिरची लावत झालं की काही दिवसांना त्याच्यावर बोकड्यासारखा रोग येतो आणि तो काही जरी केलं तर निघून जात नाही. तर तशी समस्या ह्या मिरचीवर येईल का असं वाटतंय का?
नाही, अजून तर नाही दिसत आहे आणि आता हे औषध वापरतो म्हणल्यावर नाहीच येणार.
काय काय वापरलं?
कारण की गेल्या गेल्या वर्षी वापरलं तर पाक सगळे बोकडून गेली होती मिरची.
हां, म्हणजे गेल्या वर्षी हे कुठलं नाही वापरलं, रेग्युलर जे रासायनिक खतं वापरले त्याच्यामुळे तुमच्याकडं बोकडा रोग हा मिरचीवर आला होता.
हां, हे नाही वापरलेलं, दुसरं दुसरं. हां, हां, रासायनिक आलाच होता. हां
पण आता आपण बघतोय झाडं फक्त एकच एकलेच फूट एक फुटाच्या आसपास आहेत, तरी पण एवढ्या छोट्या झाडांना जवळजवळ हे मिरची, हां, 10-10 किलो मिरची एकाच वेळेस आपण तोडून काढलेली.
हां, अजून बोकड्या नाही, काय नाही. हम्म.
बरं, तुम्ही काय काय वापरलं?
Agro booster, ॲक्टिवेटर वापरलं.
हां.
अजून प्लांट केअर,
बरं.
सीड केअर, हे सगळे औषध वापरले आम्ही.
हां. बरं.
तरी चांगलाच रिझल्ट मिळाला आहे आणि खूपच लवकर पण मिळाला रिझल्ट.
बरं, याचा प्रचार प्रसार करायला आवडेल का?
हा, आवडेल ना.
इतरांना सांगून त्यांच्या पण आयुष्यात चांगले बदल करून देचाल?
आवडेल की. देणार ना.
देणार ना?
आपलं चांगलं होतं तर दुसऱ्याच करायला काय हरकत आहे.
बस, हा विश्वास फक्त प्रत्येकाने ठेवायचा आहे, कारण जर चांगली गोष्ट तुमच्याकडे एखादी असेल तर ते इतरांना द्यायला चालू करा. तर तुम्हाला तर हे मी प्लॉट दाखवते. कलर बघा, हिरवागार. हे बघा, झाडं फार मोठे नाही, अगदी छोटेच आहेत. 1 फुटाचंच असेल, 1 फुटावर हाईट असेल. तर अशा झाडांना एवढी छान मिरच्याचं प्रमाण, म्हणजे भरपूर प्रमाणात मिरच्या लागलेल्या आहेत. हे बघा. तर असाच अनुभव प्रत्येकाने घ्या. Good MC.